समजा तुम्ही मेंढी पालनामध्ये असा चारा लावायचा असेल, जसा super Napier, red Napier, bullet four G, smart Napier, American five G, असं जर आपण चारा लावायचा नि योजला असेल आणि आपला चाराही सक्सेस झाला, त्याच्यानंतर हे बघा आपण हा जो चारा आहे तो असाच टाकतो कधी कधी प्रॉब्लेम आला तर तर मात्र काय होतंय, आपली जी मेंढरं आहेत ती मेंढरं काय करतात, जो हा वरचा वरचा हा पाला आहे हा फक्त पाला खातात आणि समजा इथपर्यंत थोडंसं देठ ना कवलं आहे तेच खातात. जो खालचा देठ आहे हा जो आहे हा बघा, हा जो आहे हा खात नाही का, तर तो कडक असतो. तसंच प्रत्येक म्हणजे जेवढे नेपियरची व्हेरायटी आहेत त्या नेपियरचा प्रत्येक जो चारा आहे त्याची दांडकाशी कडकच असतात. मग त्यावेळेला आपण कुटी करून घालतो, त्यावेळेला मात्र आपल्याला साधी कुटी नाही तर टुडीची कुटी पाहिजे. टुडीची कुटी असली तर हा चारा आहे ना बारीक करतो. आता तुम्ही टुडीचीच का पाहिजे, तर आता सध्याच्या परिस्थितीत माझीच टुडीची मशीन ख खराब झालेली आहे कुटी, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं कशा प्रकारे ती चारा बारीक करते. पण होईल दोन तीन दिवसात होईल चांगली ती रिपेरिंग वगैरे, तिला कशी यूज वगैरे करायची, त्याच्यात काय प्रॉब्लेम येतोय ते वगैरे मी सर्व सांगेन. पण आपण हा जो चारा लावतोय मेंढरांसाठी त्यावेळेला मात्र ना हा फक्त हे वरचे वरचे शेंडे खातात, मग त्याच्यासाठी ती टुडीची मशीन पाहिजे. टुडीची कुटी असली ना की हे दांडकं आहेत, ह्या दांडकांचा मात्र ना काही त्रास नाही. ही जी जाड जाड दांडकं आहेत ना ह्यांचा ना पूर्ण भुसा होतो. आता हे बघा केवढा म्हणजे हे जाड आहे, हे बघा हे पूर्ण जाड आहे. आणि ही जी दांडकं आहेत ना ही जी टाकतात, आता ही टाकली तर ह्याच्यातला अर्धा प्रोटीन आहे तो असंच वाया जातोय. मग त्याचा फायदा काय आहे, मग आपण जर त्या टुडीच्या कट आपल्या ह्याच्यात मशीनमध्ये ह्याला जर आपण बारीक केलेलं आणि मग त्या मेंढरांना घातलं तर त्याचा सगळं दांडकांमधला पण प्रोटीन भेटतोय आणि ह्या पातांमधला पण. तसंच आहे जसं माणसांचं कसं होतंय, आपण कोथिंबीर जेव्हा विकत घेतो त्या वेळेला मात्र आपण फक्त वरची कोथिंबीर घेतो, देठं फेकून देतो. पण काही जी बाहेरची असू देत किंवा काही जी ज्यांना माहिती आहे की त्या कोथिंबीरच्या दांड्यांमध्ये पण प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, ते कॅल्शियमसाठी बघा काही जण जास्त करून दांडके आपला सूप वगैरे बनवतात तेव्हा मात्र यूज करतात. मग तसंच आहे की आपण काही जे असतो ती दांडकं फेकून टाकतो आणि ज्यांना ज्यांना माहिती आहे की ह्याच्यात कॅल्शियम आहे ती मात्र कोथिंबीरची दांडकं टाकत नाहीत, ती दांडकंसुद्धा वापरतात. तसंच आपल्याला हा चारा वाया नाही घालवायचा, कारण की ह्यांच्या दांडक्यांमध्ये पण प्रोटीन आहे जो आपल्या मेंढरांना भेटला पाहिजे. म्हणून ह्याचा जो कुटी करतो आपण ती काही काही मशनी बघा असतात की ज्याची जाड जाड कुटी असते, एवढी जाड पण कुटी होते त्यांची, पण मग ते खात नाहीत, जी मेंढरं असतात ती खात नाहीत. कारण की आम्ही ते पण ट्राय मारलेलं आहे की एवढं जरी दांडुकाचं जाडं असलं ना तरी ती मेंढरं खात नाहीत. मग असं करायचं की जी टुडीची कुटी आहे त्या टुडीच्या कुटीमध्ये अगदी बारीक होतं आणि ती सर्व खातात. आणि पुरावटीचा चारा बोलला तर स्मार्ट नेपियर थोडासा हलका आहे, पण तो उंच झाला की त्याचीही दांडकं कडकच असतात. आणि जो हा चारा आहे super Napier, bullet four G, red Napier वगैरे, अमेरिकन फाय जी, हा जो गवत आहे तो खूप वजनदार असतो. आता समजा ह्याचा एक थंब कापला तरी खूप वजन आहे. तसाच जो स्मार्ट नेपियर आहे तो थोडा हलका असतो वजनाला, पण पुरावट्याचा चारा आणि जास्तीचा चारा हे उंच जात आहे आणि ह्यांची दांडकं जा जास्त जाड असतात, त्यामुळे त्याचा चाराही खूप पडतो. आणि हा जो चारा पडतो ना ह्याचा, त्यावेळेला मात्र आपल्याला चारा जास्त वाटतो. मग आपण एक थंब कापा, दोन थंब कापा, त्याचा चारा खूप पडतो. आणि स्मार्ट नेपियरचा जो आहे तो कमी पडतो, म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडा कमी प्रमाणात पडतो, नाही तर तोही त्या चांगला आहे, त्याच्यातही प्रोटीन खूप चांगलं आहे. मग कसं होतंय माहिती आहे का, हे जो आपण दांडका आहेत ही जर वाया गेली तर चारा कमी पडतो आणि ती जाड कुटी असते त्याच्यामुळे मेंढरं खात नाही. म्हणून काय तर टुडीची कुटी घ्यायची. टुडीच्या कुटीने खूप बारीक होतंय. माझी जी कुटी चांगली झाली की मी तुम्हाला दाखवेन ते कशा प्रकारे बारीक होतंय आणि त्याच्यात काही शिल्लक राहत नाही. आणि तिचं कसं तिला सांभाळायचं वगैरे, त्यामुळे आमच्याकडे थोडासा प्रॉब्लेम आला आहे सांभाळण्यात, पण थोडंसं वातावरणाचं वगैरे आलेलं आहे, त्यामुळे ती टुडी आमची खराब झालेली आहे कुटी मशीन. ती रिपेरिंग झाली की मी त्याच्यात दाखवेन तुम्हाला गवत वगैरे. आणि असला गवत खूप म्हणजे चारा पण ह्याचा खूप जास्त असतो आणि अशी जेवढी गवत लावाल ना त्यासाठी टुडी मशीन वापरणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बोलाल टुडी टुडी करतायत, त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, त्याचं सांगण्याचं कारण पण तसं आहे. आता आपल्याकडे जी साधी चापकटर वगैरे असतात त्याच्यात काय होतो, अर्धा इंचचं असं तुकडे राहतात, हे जे दांडके आहेत ना त्याचं ती मेंढरं खात नाहीत. त्यामुळे ही जी टुडीची मशीन आहे आपली कुटी, त्या कुटीमध्ये मात्र कसं आहे माहिती आहे का, आपली ही जी दांडकं जर आपण कुटी करायला टाकलं ना तर त्या वेळेला त्या दांडकांचा म्हणजे भुसाच असं म्हणजे अल्टी पलटी कितीही मेंढराने केले तरी त्यांना ते दांडूक गावत नाही. मग कुठून पण खा तुम्ही, कसंही तोंड वगैरे हे करून खाल्लात ना तरी पण ते गवत खूप बारीक असतं. आता माझी खराब झालेली आहे, रिपेरिंगला दिलेली आहे, आली की मी तिचं सर्व दाखवेनच तुम्हाला. आणि जी ही टुडीची मशीन आहे ती मात्र सिंगल फेसवर पण खूप छान चालते, पण कसं होतंय त्या लाईट चांगली पाहिजे. आता आमचा हा डोंगर एरिया आहे, त्यामुळे काय होतंय लाईटीचा प्रॉब्लेम येतोय, व्होल्टेज खूप कमी येतो, कधी फुल चांगला व्होल्टेज असतो कधी कमी असतो, त्यामुळे व्होल्टेजमुळेच ती आमची बिघडलेली आहे. त्यामुळे मी तिचं सर्व दाखवेन. आणि ज्या वेळेला आपण ही कुटी करायला टाकतो, आता हे चाप कटरने वगैरे ते एवढं अर्धा इंचचा येतो, पण त्याच्यात ना त्या टू डी मशीनमध्ये ना कुटीमध्ये असे बारीक बारीक चाप लावलेले आहेत, जे आपण हे दांडके वगैरे टाकले ना कुटीला तर त्याचा मात्र शिल्लकच काय नाही, भुसाच होतो. माझी चांगली होऊन आली तर त्याचा व्हिडिओ मी बनवेन, त्याचा तुम्हाला दाखवेन की कशी कुटी होते, चारा वगैरे कसं कुटी करतं. आणि तिला हाय स्पीड पण आहे, त्यामुळे व्होल्टेजचा वगैरे प्रॉब्लेम येतोय, त्याला व्होल्टेजचा वगैरे कसं काय सर्व मी सांगेन त्या व्हिडिओत. आणि म्हणूनच आपण जेव्हा हा गवत लावतो त्यावेळेला ह्या गवतासाठी आपल्याला टुडीची मशीन पाहिजेच. आपल्या टुडीची कुटी असली की आपण मेंढरांना सहजपणे व्यवस्थित घालू शकतो, कारण की आपला चाराही वाया जाणार नाही. आपण एवढं कष्ट करतोय त्या चाऱ्यासाठी, पाणी खत वगैरे सर्व करतोय, मेहनत करतोय, तो जर चारा वाया जात असला तर आपल्यालाच त्रास आहे. आपण तो बघतोय आणि त्याच्यासाठी काय करू शकत नाही. म्हणूनच सांगते की टुडीची जी कट आपली मशीन आहे ती असली तर त्याच्यात मात्र ह्याची दांडकं शिल्लकच राहत नाही. जसा पातीचा चुरा होतो तसा त्या दांडकांचाही चुरा होतो. मी तुम्हाला माझी जेव्हा मशीन येईल तेव्हा सर्व मी दाखवेन, सर्व माहिती सांगेन तुम्हाला त्या मशीनीबद्दल वगैरे. आणि त्याच्यासाठी खूप गरजेचे आहे की आपला चाराही वाया जात नाही, आपल्या मेंढरांचाही पोट भरतो. ह्याचं जरी दोन थंब जरी तुम्ही कुटी करून घातलात ना तरी आरामशीर त्यांचा पोट भरतो, कारण की ह्याचा चारा खूप पडतो. ह्याची दांडकं जास्त जाड असल्याने त्याचा चाराही खूप जास्त पडतो. आता हा सेकंड प्लॉट आहे, सुपर स्मार्ट नेपेरचा आहे, सॉरी स्मार्ट नेपेरचा हा जो आहे प्लॉट हा सेकंड आहे. तो तुम्हाला फर्स्टवाला दाखवलेला आहे, जिथे खूप छान प्रकारे आले आहे. त्याच्यात आम्ही गांडूळ खताचा प्रयोग केलेला आहे. आता हा सेकंड प्लॉटमध्ये पण आम्ही गांडूळ खताचा नियोजन आमचा चाललेला आहे आणि हा असा कटिंग कटिंग करत आम्ही चाललेलो आहोत. आणि हा जो सेकंड प्लॉट आहे हा पण आमचा खूप चांगला सक्सेस आहे. आणि हे जसा हा गवत दाखवला आहे मी तुम्हाला, हा सुपर नेपियर, हा सुपर नेपियरचा फुटपर्यंत पट्टा आहे, त्याच्या पुढे पण आमचं लावायचं चाललेलंच आहे. आणि हे सर्व आता पूर्ण झालं की आमच्या अमेरिकन फाय जीकडे पण फोकस आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे गवताचे जो आपलं नियोजन आहे तो खूप गरजेचा आहे आपल्या मेंढरांसाठी. जर गवत असेल तरच मेंढरं चांगल्या प्रकारे जगतील आणि हेल्थ वगैरे त्यांची खूप चांगली असणार आहे. पण ह्या गवतासोबत आपलं एक नियोजन असलं पाहिजे. जसं आपण ह्याच्यासाठी खत वगैरे सर्व वापरतोय तसंच त्याच्यासाठी ही कुटी मशीन पण खूप गरजेची आहे. कुटी करून घातला तर ते मेंढरांना जास्त प्रमाणात चारा गावतोय आणि जास्त प्रमाणात गावला तर त्यांचा पोटही व्यवस्थित भरतोय. म्हणून हा कुटीचा पण ह्याच्यात खूप फा फायदा आहे की आपल्याकडे गवत आहे तर त्याच्यासोबत आपल्याला कुटी मशीन पण पाहिजे, कारण की हे कुटी मशीनमध्ये आपण कट करून वगैरे व्यवस्थित बारीक प्रमाणे घातला की त्यांचा पोट पण भरतोय, आपल्याला चारा पण भरपूर भर भेटतोय. म्हणूनच हे सांगायचं होतं की आपण जेव्हा चारा लावतो त्यावेळेला सगळे नियोजन असणं खूप गरजेचं आहे. हा एकदम नाही करायचा, आम्ही पण काय एकदम नाही केलेलं आहे. जर एकसाथ एवढा प्लॉट जर आपण करायला गेलेला तर मात्र आपल्याला बियाणाला दहा हजार रुपये लागतील. मग हा आम्ही काय केलेलं आहे, आम्ही सुरुवातीला म्हणजे दोनशेच कांडे आणलेले आहे, ते पण आमच्या शेडच्या बाजूला जो जागा होता तिथेच लावलेलं होतं. आणि जसं जसं म्हणजे असं गरज वाटायला लागली की आपल्याला चारा जास्त पाहिजे, आपण मेंढरांना बंदिस्त करायचा, मग तसं तसं आम्ही त्याचंच बियाणं काढलेलं आहे. जे दोनशे कांड्या आणलेल्या ना त्याचंच बियाणं काढत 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 आता स्मार्ट नेपियरचे आमच्याकडं तीन प्लॉट आहेत आणि हे त्याचेच बियाणं काढलेलं आहे. हे पूर्ण आम्ही काही विकत नाही आणलेलं आहे, काय नाही, तर ज्या दोनशे कांड्या आणलेल्या त्याच्यातनंच हे वाढवत नेलेलं आहे. म्हणजे असते असते जसं टप्पा आपल्याला जशी गरज भासली की आपल्याला गवत अनेक वाढवला पाहिजे, आपल्याला मेंढरं बंदिस्त केली पाहिजे, तर आपल्याला एक टाईम नाही तर दोन दोन टाईम पाहिजे. मग जसं जसं आपल्याला गरज भासेल ना तसं तसं आम्ही वाढवत नेलेलं आहे. आणि हा घरचाच बियाणं आहे. फक्त आम्ही सुरुवातीला दोनशे कांडे आणलेले होते, त्यातनं आता तीन प्लॉट आहेत. तसंच आता हा सुपर नेपियर आहे. हा जो सुपर नेपियर आहे ह्या सुपर नेपियरचा फक्त एकच प्लॉट झालेला आहे आणि ह्याचेच बियाणं काढून आम्ही दुसरा प्लॉट पण चालू करणार आहोत लागवडीसाठी. तर आम्ही बियाणं सुरुवातीला थोडंसंच आणतो आणि त्याचेच बियाणं करून अस्ती अस्ती टप्प्याने वाढवतोय. म्हणजे आपण सर्व एकत्र नाही करायचं आहे, कारण की बियाणं सर्वच जगतं असं पण नाही आहे. तर आपण जो आणतोय त्यातनं पूर्ण जगणार नाही तर काही जगतायत, मग त्याचंच आपण बियाणं पुन्हा आपण स्वतः तयार करायचं. मग तसंच आहे, जसं आता हे सुपर नेपियरचा आम्ही एक प्लॉट केलेला आहे, दुसरा आमचा चालू आहे. तसंच आम्ही रेड नेपियरचं पण बियाणं आणलेलं आहे, त्याचा पण एक प्लॉट झाला आहे आणि दुसऱ्यासाठी आम्ही ते बियाणं तयार करत आहोत. म्हणून आपण सुरुवातीला लगेच उडी नाही मारायची, तर टप्प्याटप्प्याने करायचं आहे. सुरुवातीला थोडंसंच बियाणं आणायचं आहे आणि त्याचंच बियाणं वाढवायचं आहे आणि जसं आपल्याला गरज असेल तशी तशी आम्ही वाढवत आहे. आता दोनशे बिया जे आम्ही कांडे आणलेले आहे त्याचे आता हे तीन प्लॉट केलेलं आहे आणि हा जो सुपर नेपियर आहे तो आहे रेड नेपियरचं पण आम्ही बियाणं केलेलं आहे. त्यामुळे आता हा जो आहे तो दोन एकरचा चारा आहे आणि अनेक थोडा भविष्यात अनेक आम्ही वाढवणार आहोत. आम्ही म्हणजे आमचा प्लॅनच आहे की अनेक वाढवायचा आहे. तसंच आहे, सुरुवातीला आपण एकदम नाही उडी मारायची, तर थोड्या थोड्यावरच चालू करायचं आणि आपला घरातलंच बियाणं तयार करायचं आहे. थोडेसेच कांडे आणायचे आणि त्याचंच बियाणं करायचं आणि वाढवत न्यायचं आहे.